नमस्कार शेतकरी बंधूंनो, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी आपण दिली आहे या संदर्भामध्ये संपूर्ण संभाषण केले आहे. एकतीस हजार कोटीपैकी एकोणीस हजार कोटी शेतीमध्ये गुंतवणूक केली आणि एक हजार कोटी एक कोटी जे रेग्युलर शेतकरी आहे त्यांना देखील कोणता लाभ देण्यात आलेला आहे त्यासंबंधित देखील माहिती दिलेली आहे. आणि चाळीस हजार कोटीची अमाप अशी मोठी कर्जमाफी आपण शेतकऱ्यांना केली आहे त्या देखील देखील त्यांनी संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर चला सुरू करूया समोर. शेतकऱ्यांचा बोजा कमी करण्यासाठी व शेतकऱ्यांच्या आर्थिक उन्नतीमध्ये बदल करण्यासाठी शेतकऱ्यांना सर्वात महत्त्वाच्या बाबी लक्षात घेत त्यांनी सांगितले की शेतमालाला पाणी, वीज, शेतमालाला योग्य भाव, शेतमालामध्ये यांत्रिकरण, शेत शेतकऱ्यांना मार्केट, त्यानंतर ह्या सर्व गोष्टी जर शेतकऱ्यांना उपलब्ध झाल्या तर त्यांना क कधीही कर्जबाजारीची वेळ ही येणार नाही. या संबंधित देखील त्यांनी संपूर्ण माहिती दिली. तर फडणवीस साहेब सांगतात की मागील मागील वर्षापेक्षा ह्या दोन वर्षापेक्षा आपण ह्या शेतकऱ्यांना चाळीस हजार कोटींची अशी अमाप अशी कर्जमाफी आपण अंमलात आणलेली आहे. कर्जमुक्ती योजना ही कार्यान्वित करणार आहोत. शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन घडण्या घडवण्यासाठी शेतीला पाणी, शेतीला वीज, शेतीला मार्केट, शेतीला यांत्रिकरण, शेतीला शेततळं, शेतीला मत्स्यपालन, शेतीला शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभाव या गोष्टी सर्वोत्कृष्ट ह्या जबाबदार आहे. त्यामुळेच त्यांना शेतकऱ्यांना सर्वात आधी सबळ करण्यासाठी या गोष्टी आपण अंमलात आणणार आहोत असं देखील त्यांनी बोलताना सांगितले. आणि त्यानंतर शेतकऱ्यांच्या शेतीवरचा बोजा कमी करण्यासाठी आपण हे कार्यान्वित केलेली हे कर्जमुक्ती योजना हे देखील अंमलात आलेले आहे. आणि काही शेतकऱ्यांचे पैसे देखील आपण कर्जमाफीद्वारे संपूर्ण सरसकट कर्जमाफी करणार आहोत असे देखील त्यांनी बोलले. आणि बजेटमध्ये एकतीस हजार कोटीपैकी एकोणीस हजार कोटी आपण शेतकरी शेतीमध्ये लावलेले आहे. त्यामुळे येणाऱ्या काही काळामध्ये शेतीचे हे उन्नती उन्नत शेती होईल व प्रगतशील असे तिथं वापर करण्यात येईल. शेतीमध्ये भांडवली गुंतवणूक केली त्यामुळे जलयुक्त शिवार, त्यामध्ये कर्जमुक्त विकास शिक्ष विकास दर, कृषी क्षेत्राचा विकास दर हा बारा पर्सेंट आणि एकोणीस टक्क्यानं वाढला आहे. शेतीपूरक उद्योग चाळीस हजार कोटीची सर्वात जास्त मदत हे आपण ह्या समोरील चार वर्षामध्ये गुंतवणूक करत राहिलो तर शेतकरी समृद्ध झाल्याशिवाय राहणार नाही. शेतकऱ्यांना कर्जमुक्त करणार आणि जे शेतकरी एक कोटी नियमित कर्जदार जे भरत आहे त्यांच्यामुळे आज ह्या बँकेचे खाते किंवा ह्या बँका ह्या सुव्यवस्थित चालू आहे. ते जे एक कोटी शेतकरी नियमित कर्जफेड करत आहे त्यांचे मनापासून आभार असे देखील त्यांनी म्हटले आहे. पण फडणवीस साहेब, ते सर्वच ठीक आहे, पण शेतकऱ्यांच्या शेतमालाला जोपर्यंत तुम्ही हमीभाव ठरवून देत नाही, जोपर्यंत त्यांच्या कापसाला भाव देत नाही, जोपर्यंत त्यांच्या सोयाबीनला भाव देत नाही, तोपर्यंत आमच्या ह्या योजनाला जलयुक्त शिवार, तुमची वीज वीज तर तुम्ही दिवसा देतच नाहीत, हे तर रात्रीच देता. त्यामध्ये शेतीपूरक व्यवसाय, शेतीपूरक यांत्रिकरण हे बोलाचा भात न बोलाचीच कडी ह्या गोष्टी राहिलेल्या आहेत तुमच्या. त्यामध्ये तेवढं प्रति बोलण्यापेक्षा सरसकट तुम्ही कर्जमाफी करून टाका. आकडेवारी मांडण्यापेक्षा डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खातंच नील करून टाका. जे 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 काय रेग्युलर आहे, रेग्युलरवाल्यांना कधी मिळणार आहे कर्जमाफी? त्यांना तर वाट पाहू पाहू त्यांचे डोळे पाणावून गेलेले आहे. एक तर प्रोत्साहन पण अनुदान भेटत नाही, पण तो आता व्याज दर सोनं नाणं गहाण ठेवून तो रेग्युलर कर्जदार होत आहे. त्यामुळे सरसकट हे चाळीस हजार कोटीचा आकडा जो तुम्ही मांडला आहे आजच्या कार्यक्रमात, तो सरसकट करावा चाळीस हजार कोटीचा. त्यानंतर जे रेग्युलर कर्जदार आहेत त्यांचं देखील कर्ज माफ करावं. आणि शेतकऱ्यांच्या शेतमाला एवढाच तुमचा शेतकऱ्यांप्रती आदर आहे, त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याचं हे शेतमालाला हमीभाव देऊन त्यांना उन्नत व समृद्ध करण्यात यावे. जोपर्यंत तुम्ही शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभाव देत नाही तोपर्यंत हे तुमच्या भाषण भाषणाला काही अर्थ नाही. छाती ठोकून भाषण टाकण्यापेक्षा ह्या दोन वर्षातच पूर्णतः सोयाबीन कापसाचे भाव हे ग- जमिनीवर येऊन ठेपले आहे. त्यामुळे ह्या दोन हजार एकोणवीस एकोणवीस वीसमध्ये सोयाबीन कापसाला बऱ्यापैकी भाव होते. दहा हजार ते अकरा हजारापर्यंत गेलेले भाव आज चार हजार ते सहा हजारावर येऊन ठेपलेले आहे. त्यामुळे उपमुख्यमंत्री साहेब, आपण फक्त हमीभावाकडे लक्ष दिलं तरी चालेल. धन्यवाद.